तर ओम साईराम भावानो, आज आहे आमच्या शिंदे गावाचा बाजार आणि मी आलो बाजारात. तर थोडा पुढं निघालो तर पाहिलं एवढी गर्दी हो बाबू, माझा तर जीवच घाबरला. तर अक्षयला म्हणलं माझा बॉडीगार्ड राहतो का? तो म्हणे राहील म्हणे. म्हटलं चालेल, चांगली गोष्ट आहे म्हटलं. तर इकडं लाल ड्रेसमध्ये म्हटलं हो कोण उभा आहे? तो शुभम होता. त्याला म्हटलं तू काय करतोय बाबा इकडं? तो म्हणे कोथिंबीर विकतोय. म्हटलं एक जुडी घेऊ का? तो म्हणे घे म्हणे, तुझ्यासाठी फुकट आहे. त्याला म्हणलं फुकट नको देऊ, पैसे घे. तो म्हणे नाही नाही म्हणे फुकटच म्हणे तुझ्यासाठी. म्हटलं नको रे दादा, तुझी कष्टाची आहे. तर आम्ही तिकडून निघलो तर इकडं पाहिलं तर इकडं काय शंभू नारायण बसवला. तो दोन बोटं करत होता, त्याला ना दोन नको करू पाच कर म्हटलं. तर मी मग बॉडीगार्डला म्हटलं आता निघा म्हणलं आपण इकडून. आम्ही निघलो तर इकडं आमचा मित्र भेटला आम्हाला दादू. दादू पण भाजीपालाच विकत होता. तर आम्ही तिकडून निघालो तर इकडं आमचा शिवा पैलवानचा मुलगा बी हे विकत होता कोथिंबीर. त्याला म्हटलं काय जुडी दिली? तो म्हणे तुला काय करायचं बाबू, मी तर चेकीतच राहून. तर अक्षयला म्हटलं काहीतरी खावडतो म्हणे पावडे घेऊ. त्याने मग पावडे घेतले. म्हटलं मला समोसा दे. समोसा खाल्ला मी नाही. या तुम्ही पण समोसा खायला. तर त्याचा मामा बोलला लाईक करा म्हणे. त्यांना म्हटलं फुकटाच्या वस्तू एकदम बाहेर लागते म्हटलं, असे दररोज मला खावडत जा. ते लागले हसायला सगळे. इकडं कोपऱ्यातून वाटी निघला, वाटी काळे निळे. तर ते बी पावडे खात होते. त्यांना म्हटलं मला देतो तो वाटी नाही म्हटलं. तो पिवळा ड्रेसवाला एवढा फुकट्या आहे तो एकदम खाऊला आहे, वाटी कुठला साला. तर तुला नाही द्यायचे म्हणे, चाल म्हणलं निघ म्हणलं इकडून. तर त्याला आला माझा राग, मी चाललो म्हणलं जाय म्हणलं, वापस येऊ नको म्हटलं.